तर मुसळधार पाऊस मुंबईमध्ये बरसतोय, त्यामुळं पर्यटकांसाठी आता जुहू चौपाटी बंद करण्यात आली आहे. मोठ्या लाटा उसळणार असल्यानं हा निर्णय घेतला गेलाय. जुहू चौपाटीवर लाईफ गार्ड सुद्धा तैनात केले गेलेत. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी समुद्र किनाऱ्यावरती आता लाईफ गार्ड हे तैनात केले गेलेत. जुहू चौपाटीवर ही काळजी घेतली गेली आहे. मोठ्या लाटा उसळणार आहेत त्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतला गेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडलेले आहेत. पंकज, जुहू चौपाटीवर आणि मुंबईतल्या सर्वच समुद्रकिनाऱ्यावरती विशेष काळजी घेतली गेलेली आहे. मोठ्या लाटा उसळणार आहेत त्या पार्श्वभूमीवर ही काळजी घेतली गेली आहे.
अ, जुहू चौपाटीवरती अ, पर्यटक हे मोठ्या प्रमाणात असतात. मग तो रविवार असो, सोमवार असो, कुठलाही वार असो, पर्यटक मोठ्या प्रमाणात येत असतात. जुहू चौपाटीवरती अ, आपण बघतोय एक दोरी लावण्यात आलेली आहे. या दोरीच्या पुढे अ, धोक्याचा इशारा आहे. लाल रंगाचे झेंडे जे आहेत ते या दोरीला लावण्यात आलेले आहेत. या दोरीच्या पुढे पर्यटकांना जायला परवानगी नाही आहे. खरं तर अ, आता जी आपल्याला ही तुरळक पर्यटक दिसत आहेत तो जुहू चौपाटीचा अगदी रस्त्याच्या लगतचा भाग आहे आणि त्यामुळे इथे तुरळक पर्यटक दिसत आहेत. पोलीस सातत्यानं इथे गस्त घालतायत, गस्त घालणाऱ्या बोटी फिरतायत. अ, समोर जे अ, एक छोटंसं मचाणसारखं बनवलेलं दिसतंय, तिकडे लाईफ गार्ड जे आहेत अ, ते तिथे आहेत. लाईफ गार्ड सातत्यानं लोकांना अलर्ट करतायत. अ, शिट्या वाजवून लोकांना अ, दोरीच्या पुढे न जाण्याचं जे आहे अ, ते अ, आवाहन करतायत. अ, पोलिसांच्या अ, तुकड्या ज्या आहेत त्या जुहू चौपाटीच्या वेगवेगळ्या भागामध्ये ज्या आहेत अ, त्या फिरताना दिसत आहेत. बाजूलाच अ, जुहूचं अ, पोलिसांची बीट चौकी आहे. या बीट चौकीमधून सुद्धा पोलीस सातत्यानं नजर ठेवून आहेत. अ, समुद्र आपण बघतोय आता थोडं पाण्याची पातळी कमी झाली आहे, मात्र काही वेळापूर्वी अ, मोठ्या लाटा ज्या आहेत त्या उसळत होत्या. समुद्र जो आहे अ, तो उधाणलेला होता. आता कदाचित भरतीची वेळ संपून ओहोटी सुरू होईल असं समुद्राकडे बघून वाटतंय आणि त्यामुळे लाटा ज्या आहेत त्या कमी झाल्या आहेत. मात्र थोड्या वेळापूर्वी मोठ्या प्रमाणामध्ये जुहू चौपाटीवरती लाटा येत होत्या. आपण बघतोय कोळी बांधवांच्या बोटी ज्या असतात त्या जुहू चौपाटीवरती असतात. त्या बोटींना बाहेर नेण्याचं काम जे आहे अ, ते सुरू आहे. या बोटी किनाऱ्यावरती आलेल्या आहेत आणि या बोटी आता अ, बाहेर घेऊन अ, जात आहेत ते तिकडचे कोळी बांधव. अ, या बोटींचा वापर मच्छीमारी असो किंवा पर्यटकांसाठी असतो, गस्त घालण्यासाठी असो, अशा अनेक कारणांनी या बोटींचा वापर केला जातो आणि या बोटी आता अ, किनाऱ्याला लागलेल्या आहेत आणि आपण डागडुजीसाठी वर्षभराची डागडुजी असते ती या दोन ते तीन महिन्यात केली जाते. अ, ती इथे अ, करतानाच आपल्याला पाहायला मिळते. जुहूच्या किनाऱ्यावरती पर्यटकांची गर्दी असते, मात्र पर्यटकांवरती इकडे मर्यादा घालण्यात आलेल्या आहेत. एक धोक्याची सूचना देणारी पातळी दाखवणारी दोरी लावली आहे, त्या दोरीच्या पुढे कोणालाही जाऊ देत नाहीये. पोलिसांची आणि जीवनरक्षकांची, लाईफगार्डची कडी नजर जी आहे, ज्याला आपण कडक नजर जी आहे ती इकडे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकांवरती. कारण एकच आहे, पाऊस आहे, वारा आहे, समुद्र उधाणलेला आहे आणि असं असताना कुठलाही अनुचित प्रकार किंवा अनुचित घटना घडू नये.
जी पंकज, मात्र जुलैमध्ये खरं तर अशी स्थिती होत असते, पहिल्यांदाच मे महिन्यामध्ये ही स्थिती झालेली आहे. तिथे काही पर्यटक आलेले आहेत, पर्यटकांच्या काही भावना समजू शकतात?
नाही, पर्यटक आलेले आहेत इथे. खरं तर मे महिना हा पर्यटकांचा इथे उत्साहानं फिरण्याचा महिना असतो.
हो
पर्यटकांना इथे एन्जॉय करायला येत असतात, कारण मे महिन्याच्या शेवटी शाळा संप सुट्टी जी आहे ती संपत आलेली असते, त्यामुळे पर्यटक एन्जॉय करण्यासाठी येतात. मात्र पाऊस अचानक आल्यामुळे आणि जोरदार पाऊस आल्यामुळे इकडे पर्यटकांची सुद्धा जी आहे ती त्रेधा तिरपीट उडालेली आपल्याला पाहायला मिळते. पर्यटक एका बाजूला समुद्रकिनारी, खरं तर पावसाचा वातावरण आणि पावसाचा आनंद लुटणं समुद्रकिनारी एक खूप छान अनुभव असतो. मात्र त्यासोबतच इथे पर्यटकांच्या अडचणी ज्या आहेत त्या वाढताना दिसत आहेत, कारण मे महिन्याची सुट्टी एन्जॉय करायला आले आहेत आणि पावसाळा आलेला आहे. म्हणजे मे महिना संपायच्या आतच पावसाळा इकडे सक्रिय झालेला आहे.
हो जी ठीक आहे, धन्यवाद पंकज दिलेल्या या माहितीबद्दल.